आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक एकोणीस गे मायभू पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण या कवितेचे कवी सुरेश भट यांचा परिचय जाणून घेऊया. सुरेश भट यांचा जन्म एकोणीस एकोणीसशे बत्तीस मध्ये झाला आहे आणि त्यांचा मृत्यू दोन हजार तीन. प्रसिद्ध कवी गझलकार सुरेश भट यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय, सामाजिक आशयाच्या कवितातून जाणवते. रूपगंधा, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावताना हे त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. त्यांनी गझल या रचनाबद्दल निष्ठापूर्वक स्वीकार व प्रसार केला. त्यांच्यामुळे गझल या प्रकार मराठीत अत्यंत लोकप्रिय झाला. कफाल कफला या संपादित संग्रहाला त्यांच्या काही निवडणूक गझलांचा समावेश आहे. मातृभूमी आपल्याला वाढवते, सर्वांगाने घडवते. कवीचे असे म्हणणे आहे की मातृभूमी आपले पालनपोषण करते, आपल्या सर्वांगाने वाढवते. आपल्याला आपल्या जीवनात आई इतकेच मातृभूमीला अत्यंत साधारण महत्व आहे. कवी म्हणतात, आपल्या आपल्या जीवनात मातृभूमीला आई इतकेच महत्व आहे. त्यामुळे मातृभूमीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी काय किती करावे असे कवीला वाटते. प्रस्तुत कवितेत आपल्या अंतःकरिता मातृभूमीविषयीचा अतिशय आदर कवीने अतिशय गौरवपूर्ण रीतीने व्यक्त केला आहे. चला तर आता प्रत्यक्ष कवितेला सुरुवात करूया. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. मायभू म्हणजे मातृभूमी, आरती म्हणजे प्रार्थना, पांग फेडणे म्हणजे उपकार फेडणे, एखाद्या एखाद्या उपकारातून उतराई होणे, आणीन म्हणजे आणेन. कवी कवी या कवितेमध्ये मातृभूमीचे कौतुक करत आहेत, गौरव गात आहेत आणि मातृभूमीचे गौरव गीत गाताना कवी म्हणतात, हे मातृभूमी मी तुझे सारे उपकार फेडेन आणि तुझी आरती करण्यासाठी सूर्य चंद्र तारे पृथ्वीवर आणेन. सूर्य भारत देशात तुझी मी तेजवंत आरती गाणार आहे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. ताना म्हणजे लहान मूल, पाना म्हणजे आईचं दूध. कवी म्हणत आहेत, हे मातृभूमी तुझे हे मातृभूमी तू माझी माऊली आहेस, आई आहेस. तुझ्या अंगावर खेळणारे अजूनही मी तान बाळ तान लेकरू आहे. माझ्या शब्दामध्ये तुझ्या तेजस्वी पाना हळूच सोड, तुझ्या मायेच्या दुधाने माझे शब्द माखू दे. आई तुझ्या आई तुझ्या पुढे ही मी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे ह्या जन्माला व्यर्थ आला. व्यथा म्हणजे वेदना, जन्माला अर्थ येणे म्हणजे जन्म सार्थक लागणे, जीवन धन्य होणे. कवी म्हणत आहेत, हे माते तुझ्या पुढे मी माझी वेदा वेदना मांडणार नाही. तुझ्यामुळेच तर माझ्या जन्माला खरा अर्थ प्राप्त झाला आहे. तुझ्यामुळे माझे जीवन कृतज्ञ झाले आहे. त्यामुळे ही त्यामुळे मी माझं दुःख तुझ्या पुढे मांडणार नाही. मी पायधूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. पायधूळ म्हणजे चरण स्पर्श करणे, तेजस जराशी म्हणजे थोडीशी, लाट रेषा म्हणजे नशिबाची रेषा, भाग्य, काशी म्हणजे वान वाराणसी जे उत्तर प्रदेशामध्ये आहे, तेथे गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा त्रिवेणी संगमाला प्रयागक्षेत्र असे म्हणतात. कवी म्हणत आहेत, मी जेव्हा तुझ्या चरणात चरणाला स्पर्श करतो, तुझी जराशी पायधूळ घेतो, मी पायथ्यावर माथ्यावर लावतो, तेव्हा माझे नशीब जणू काशीचं पवित्र प्रयाग क्षेत्र आहे आणि माझी भाग्यरेषा पावन होते, माझं नशीब उजळतं. आई तुझी आई तुझी आई मी गाईन रोज गाणी, माझी तु माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. गाणी म्हणजे गाणं म्हणणे म्हणणे कौतुक करणे, वाणी म्हणजे भाषा. हे मातृभूमी माझी आई, मी रोज तुझ्या गौरवाची गाणी गाईन. माझी भाषा माझी वाचा दुधाने तुझ्या भिजून गेली आहे, माझे शब्द तुझ्या दुधाने माहून निघाले आहेत. असं इथे कवी मातृभूमीचे कौतुक करत आहे. मुलांना, आपल्या जीवनात मातृभूमीला आपल्या आई इतकंच अत्यंत महत्वाचं स्थान दिले आहे. गे गे मायभू या कवितेत कवी म्हणतात की आपल्या मनात गे मायभू या कवितेत कवी कवीने आपल्या मनातील मातृभूमीविषयी अत्यंत महत्वाचे स्थान स्वीकारले आहे. आपल्या ठिकाणी आपली कविता संपलेली आहे.